नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेशी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण छान अशी झणझणीत मिसळ बनवणार आहोत, मिसळ पाव. तर त्यासाठी इकडे घेतली मी पाव मटकी, एक वाटी फरसाण, इकडे मस्त ताजी कोथिंबीर, कांदे, लसण, लिंबू, आले, तीळ घेतली. इकडे आपलं लाल तिखट, कांदा लसूण मसाला घेतला 2 टेबलस्पून, लाल तिखट पण 2 टेबलस्पून घेतलं, गरम मसाला 2 टेबलस्पून, काश्मीरी मिर्च पावडर 2 टेबलस्पून, हळद, अर्धी वाटी तेल घेतलं, थोडं तेल एक्स्ट्रा घ्यायचं आपण, खोबरं घेतलं व बाकी जे आपण खसखस वगैरे जे सगळं ते या मसाल्यात आहे म्हणून मी काही नाही घेतलं दुसरं. मग इकडे मटकी छान स्वच्छ धुवून घेतली, तिला आता वाफवून घेऊ. तर सुरुवात करू आपण. तर हे बघा, पाणी गरम झालंय, त्याच्यात आता मी मटकी घालून घेते. मटकी स्वच्छ धुवून घेतली होती आधीच. तर हे बघा, मटकीत मी थोडी हळद घालून घेणार आहे, म्हणजे छान कलर येतो मटकीचा. एक शिट्टी घेऊन घेणार आहे मी. तुम्ही कढईत पण शिजवायला टाकू शकता मटकी, पण कुकरमध्ये पटकन होते म्हणून मी कुकरमध्येच लावली. तर बघा, एका साईडला मी लगेच कांदे भाजून घेणार आहे असे मंद आचेवर. तुम्ही काप करून तव्यावर पण भाजू शकता, असे काळवट करू शकता. व खोबरं मी तव्यावरच भाजून घेणार आहे. तर याच प्रकारे तुम्ही खोबरंही असं लावून भाजू शकता, पण ते पटकन जळतं म्हणून मी ते वेगळं तव्यावर. इकडे तवा गरम झाला, इकडे मी तीळ व खोबरे भाजून घेते. तर एका साईडला मी परत कुकर ठेवते व त्याच्यात 2 बटाटे वाफून घेते. कांदे छान भाजले होते. तर एका मिक्सरच्या भांड्यात मी लसण, आले, आपण हे कांदे भाजून घेतलेले ते, कोथिंबीर, तीळ व खोबरे जे भाजले होते आपण तव्यावरती ते सगळं मी एकत्र करून तर बारीक वाटून घेतलं होतं. इकडे एका साईडला मी कढई गरम करायला ठेवली व लगेच तेल घालून घेतलं. जे अर्धी वाटी आपण तेल घेतलं ते पूर्ण घातलं, कारण मिसळला थोडं तेल जास्तच लागतं. तर इकडे छान मसाला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा. आपण जे सारण वाटून घेतलं होतं ते सगळं साहित्य. तर तेल सुटल्यानंतर त्याच्यानंतर एक एक मसाले घालून घेतले. कांदा लसूण मसाला, आपलं लाल चटणी, गरम मसाला, काश्मीरी मिर्च पावडर, हळद. तर या प्रकारे मी सगळे मसाले घालून घेतले एक एक करून. त्यांनाही छान परतवायचं तेल सुटेपर्यंत. तर इकडे छान मसाल्यांना तेल सुटलं होतं. तर लगेच मी उकडून घेतलेली आपली मटकीवर रस्सा, जेवढं पाणी होतं ते एवढं घालून घ्यायचं. तुम्हाला वाटलं तर अजून तुम्ही वाढवू शकता, पण मला खूप जास्त क्वांटिटीमध्ये नव्हतं बनवायचं, 4 जणांसाठीच होती ही मिसळ.
तर हे बघा, छान तरी दिसत होती भाजीला. तर मंद आचेवर उकळू द्यायची होती तिला छान साईडला. लगेच मीठ घालून घेतलं मी. तर मंद आचेवर उकळू दिली व एका साईडला मी लगेच जे आपण बटाटे वाफून घेतले होते ते चुरून घेतले व एकाकडे थोडं तेल घालून घेतलं व मोहरी व जिरे घालून घेतलं. तुम्ही पाहिजे तर एक दोन हिरव्या मिरच्या कट करून याच्यात टाकू शकता, पण मुलं खाणार होते म्हणून मी नाही टाकलं. व हळद व मीठ कोथिंबीर घालून घेतलं. बस सिंपल असे हे बटाटे 3-4 मिनटासाठी मी मंद आचेवर परतवून घेतले. बटाटे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे तर घाला, नाही घातले तरी चालतं, पण मुलं खाणार होते म्हणून मी घातले. व आपण ज्या आपल्या रश्श्याला कट किंवा तरी बोलतो, आमच्या खानदेशात तरीच बोलतो, तर तो कट तरी अशी बाजूला काढून घेतली मी एका बाऊलमध्ये. व लगेचच मी ताट तयार करून घेतला. खाली बटाट्याची भाजी डिशमध्ये 2 चम्मच घालून घेते, त्याच्यावर आपली मटकी रस्सा, वरून तरी व कांदे, नमकीन असं छान ताट तयार केलं होतं. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर व कमेंट्स नक्की करा व तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल नक्की करून घ्या. धन्यवाद.